चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Kailas Sir Maths YouTube चॅनलमध्ये सर्व विद्यार्थ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काय करणार आहे काय, इयत्ता 9वीची आपण विज्ञान व तंत्रज्ञान भाग 1 चा आपण जी प्रश्नपत्रिका आहे ती आपण बघून घेणार आहे का. द्वितीय सत्र आपलं चालू आहे, बरोबर आहे, त्याची आता प्रश्नपत्रिका बघून घेणार आहे. त्यापूर्वी विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, उद्याकडे आपला व्हिडिओ येणार आहे इयत्ता 9वीचा गणित भाग 2चा, तो म्हणजे पॅट या परीक्षेचा एकदम व्हेरी IMP प्रश्न तुम्हाला देणार आहे मित्रांनो. जसे या तसे परीक्षेला तुम्हाला तेच प्रश्न येणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला पण लाईक करा आणि एकदा कमेंट करा का तुमचे पेपर कसे आले ते. आणि बरेच मित्र फोन करताय किंवा कॉल करताय, कमेंट करताय का सर भूगोलाची पाठवा, इतिहासाची पाठवा. मित्रांनो व्हिडिओ सगळे आहेत ती चॅनलवरती व्हिडिओ मी सगळे पाठवून दिले तुम्हाला, ते फक्त एकदा चेक करून घ्या. शॉर्ट व्हिडिओ आहे ती, लॉंग व्हिडिओ आहे ते एकदा चेक करून घ्या आणि व्यवस्थित त्याचा अभ्यास करून घ्या. IMP प्रश्न पण दिले ते अभ्यास करून घ्या, त्यातीलच प्रश्न येतील, त्याच्यामुळे काळजी करू नका. आणि 19 पेपरचा कोणीही लोड घ्यायचा नाही. पूर्ण प्रश्नपत्रिका किंवा पूर्ण प्रश्न तुम्हाला IMP प्रश्न ती का जे प्रश्न तुम्हाला परीक्षेला येऊ शकतात तसेच प्रश्न तुम्हाला मित्रांनो देणार आहे मी. ठीक आहे, भेटूया आता त्या व्हिडिओमध्ये. पण चला आता या व्हिडिओची आपण बघूया काय आता काय करायचं. बघा काय बघा मित्रांनो, आता द्वितीय सत्र आता बघा विज्ञान व तंत्रज्ञान बघा मित्रांनो, या भाग आता बघून घ्यायचे आपल्याला. पहिला प्रश्न आला होता बघा मित्रांनो, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. बघा रिपीट लिहायचे तुम्हाला, नुसते पर्याय टाकायचे नाही. बघा दातांचे डॉक्टर डॅश डॅश आरसा वापरतात, कोणता तर अंतर्वक्र. बघा मित्रांनो कोणता अंतर्वक्र, पर्याय क्रमांक क. पुढे बघा वारंवारता SI एकक, वारंवारता फ्रिक्वेन्सी, बरोबर आहे, कोणकोणते तर हर्ट्स. बघा पर्याय क्रमांक डी हर्ट्स. मिथेनचा मुख्य उपयोग कशासाठी होतो, घरगुती इंधन म्हणून त्याचा उपयोग केला जातो, पर्याय क्रमांक. किरणोत्सारितेचा शोध डॅश डॅशने लावला, हेनरी बेकरेल यांनी लावला, पर्याय क्रमांक ड. पाचवा बघा डॅश डॅशचा उपयोग ल्युकेमियाच्या उपचारासाठी होतो, तर फॉस्फरस 32. बघा फॉस्फरस 32 32, पर्याय क्रमांक अ हे त्याचं योग्य उत्तर होतं. पुढे बघा खालील प्रश्नांची उत्तर द्या. वेगळा घटक ओळखा, कोणता आहे तर मित्रांनो ॲथरॉइड, चारकोल, बिटुमिनस आणि पीठ यामधला वेगळा घटक कोणता आहे तर मित्रांनो चारकोल हा दिलेला आहे. ठीक आहे, खालील दिलेला सूत्र कशाचे आहे बघा, 1 भागिले व्ही अधिक 1 भागिले यू बरोबर 1 भागिले एफ. सूत्र कशाचे तर हे मित्रांनो आरशाचे आहे. कशाचे मित्रांनो हे सूत्र आरशाचे आहे. योग्य जोड्या लावा. बघा श्रवणीय ध्वनी बघा पर्याय क्रमांक ब काय 20 हर्ट्ज ते 20,000 हर्ट्ज पर्यंत काय असतो त्याचा दरम्यान असतो, बरोबर. श्रव्यातील ध्वनी पर्याय क्रमांक अ काय वारंवारता 20,000 हर्ट्ज पेक्षा जास्त श्रव्यातील ध्वनी. बघा मित्रांनो याचे योग्य उत्तर होतं. पुढे बघा उपयोग लिहा. सोनार कसला उपयोग होतो, पाण्याखालील वस्तूचे अंतर व दिशा व वेग ठरवण्यासाठी त्याचा उपयोग होतो, बरोबर आहे. समुद्राची खोली काढण्यासाठी त्याचा काय होतो उपयोग होतो. पुढे बघा सहसंबंध ओळखा, रुदरफोर्ड अल्फा आणि बीटा प्रारणे आणि विलोडचं काय तर बघा अभिकिरणे दिसतं ना, सॉरी ग्रॅमा किरणे म्हणतात त्याला. ठीक आहे, पुढे बघा मित्रांनो चुन्यातील कारण तुम्हाला बघा मित्रांनो, चुन्यातील निवडीतून CO2 वायू सोडल्यास चुन्याची निवडी दुधाळ होते. हे तुम्हाला मी IMP प्रश्न टिक करून दिलो मित्रांनो. बघा IMP प्रश्न जर ज्या विद्यार्थ्यांनी व्हिडिओ बघितला असेल ना त्या विद्यार्थ्याला पेपर सोपाच जाणार मित्रांनो. बघा हा मी तुम्हाला 100% येईल म्हणून सांगितलं होता. पुढे बघा बायोगॅसचं पण बघा हे पण तुम्हाला 100% येईलच म्हणून तुम्हाला सांगितलं होतं, बरोबर आहे. पुढे बघा मित्रांनो असे 3 दिले होते, 3 पैकी तुम्हाला 2 प्रश्न सोडत होते. वर्गात निर्माण झालेला प्रतिध्वनी आपण ऐकू शकत नाही, हे तुम्हाला शास्त्रीय कारण द्यायचं होतं. पुढे बघा प्रकाशाच्या परावर्तनाचे 2 नियम लिहा व आकृती काढा. तुम्हाला बोललो होतो का याच्यावरती आकृती विचारतात आणि हा जो नियम आहे प्रकाशाच्या परावर्तनाचा हा विचारलाच जातो, बरोबर आहे मित्रांनो. त्यामुळे IMP प्रश्न जर व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तुम्हाला नक्कीच फायदा होऊ शकतो. 2 सपाट आरशातील कोन 60 आणि 45 मिळणाऱ्या प्रतिमेची संख्या लिहा, तुम्हाला बोललो होतं येईल म्हणून. पुढे बघा वटवाघूळ अंधाऱ्या रात्री सुद्धा कसा मार्ग शोधू शकेल का ते सांगा. त्याच्यानंतर चारकोलचे 2 भौतिक गुणधर्म लिहा, हे तुम्हाला महत्वाचा प्रश्न होता आणि सांगितलं होत्या. आणि त्याच्यानंतर ह्या ज्या खालच्या 2 अभिक्रिया दिसतात हे तुम्हाला 100% बोललो होतं का येईल म्हणजे येईलच, बरोबर आहे. मित्रांनो त्या आल्या होत्या, ह्या अभिक्रिया तुम्हाला पूर्ण करायच्या होत्या. बघा काय होत्या, तर CH4 plus 2 O2 2O2, बरोबर आहे. तर आपल्याला काय भेटणार आहे CO2 अधिक 2H2O अधिक उष्णता. पुढे बघा दुसरी काय होती 2NaOH plus CO2 आपल्याला काय भेटणार आहे Na2CO3 आणि पुढे भेटणार आहे H2O. बघा मित्रांनो पुढे बघूया आता मित्रांनो काय, आणि कमेंट करत चला मित्रांनो, बरेच विद्यार्थी कमेंट करताय ना, काही अडचण नाही मित्रांनो, पण व्हिडिओ अगोदर चेक करून घ्या चॅनलवरती अवेलेबल आहे का नाही आणि मग मला कमेंट करा, ठीक आहे. चला पुढे बघूया कृत्रिम खाद्यरंग व त्यात वापरले जाणारे पदार्थ सांगून त्याचे दुष्परिणाम लिहा. पुढे बघा टेफ्लॉनचे गुणधर्म लिहा, तुम्हाला बोललो होतो टेफ्लॉन विचारला जाईल, हिऱ्याचा पण तुम्हाला उपयोग लिहायला विचारला जाईल, बोललो होतो का नाही. तर मित्रांनो कोणकोणत्या विद्यार्थ्यांनी IMP प्रश्न बघितले होते आणि कोणाला पेपर कसा गेला आणि हे IMP प्रश्न घ्या, या प्रश्नपत्रिकेचा आधार घ्या, नक्कीच तुम्हाला चांगले मार्क मिळतील. बघा विद्यार्थी मित्रांनो पुढे बघा तुम्हाला बोललो होतो का कार्बन डायऑक्साईड तयार करायची जी आकृती आहे त्याला एकदा IMP करून घ्या, बरोबर आहे. बघा ही आकृती तुम्हाला इथं काय करतो त्याचे नाव तुम्हाला येते बघा दिसते ना, रबरी बूथ CO2 वगैरे, विरल हायड्रो आपलं HCl, त्याच्यानंतर CaCO3, बरोबर आहे. पुढे बघा मानवी कानाची रचना दाखवणारी आकृती काढावं, त्या भागाचे कार्य लिहा. हे बोललो तर तुम्हाला आकृती तुम्ही करून घ्या, काही अडचण नाही, बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी केली असेल त्यांना चांगला पेपर जाऊ शकतो. बघा टिपा लिहा, बघा सोनोग्राफीवरती टिपा लिहायचा होता. तुमच्या शाळेतील सभागृहात आवाज स्पष्ट ऐकू येण्यासाठी व्यवस्थापनाला कोणत्या सूचना कराल. बघा हे कोणकोणत्या तुम्ही सूचना कराल, वर्ग शांत कराल वगैरे काय कराल, अजून काय करू शकता, मॉनिटर निवडून वगैरे, या प्रक्रिया तुमच्या मनात तुम्हाला लिहायच्या त्या. बघा आता तक्ता बघूया काय दिलाय. खालील तक्ता पूर्ण करा. पदार्थाचे नाव दिले, शास्त्रीय नाव दिले, सूत्र दिले आणि उपयोग दिले. बघा पदार्थाचे नाव साधे मीठ, शास्त्रीय नाव सोडियम कार्बोनाइट, बरोबर आहे. पुढे बघा NaCl, ठीक आहे ना, काय याचं नाव आहे तर सोडियम क्लोराईड नाव आहे मित्रांनो. आणि त्याच्यानंतर उपयोग काय तर खारट व चव देणार आहे, ठीक आहे, सोडियम क्लोराईड. नंतर बघा मित्रांनो पुढे दिले बघा HCO3 सूत्र दिले, त्याचा उपयोग कुठं होता? केक मध्ये वापरतात आणि त्याला काय म्हणतात? सोडियम बायकार्बोनेट असे म्हणतात, बरोबर आहे. त्याच्यानंतर बघा मित्रांनो काय, खाण्याचा सोडा. त्याच्यानंतर बघा धुण्याचा सोडा, वॉशिंग सोडा, Na2CO3 आणि कपडे स्वच्छ करणे, बरोबर आहे. हे त्याचं उत्तर मित्रांनो होते. ठीक आहे, बघा त्याच्यानंतर बघा मित्रांनो आता का खालीलपैकी कोणताही एक उपप्रश्न सोडवा. किरणोत्सारी पदार्थाचे दृश्य परिणाम, हे आपण बऱ्याचदा मी तुम्हाला बोललो होतो का येईल म्हणजे येईलच, त्याच्यामुळे मित्रांनो याची काही अपेक्षा सोडून द्या आता, का लिहिलंय का नाही लिहिलंय किंवा काहींचा पेपर बाकी आहे काय नाही, तर मित्र तुम्ही ठरवून घ्या. पण मित्रांनो जे व्हिडिओ टाकतो मी ते नक्की बघत चला, त्याच्यावरतीच तुम्हाला IMP प्रश्न दिले जातील. पुढे बघा, सोबतच्या आकृतीचे निरीक्षण करून त्याचे नाव निश्चित करावं. तुमच्या मित्राला या आकृतीबद्दल कोणती माहिती द्याल त्याचे 4 मुद्द्यात तुम्हाला स्पष्टीकरण करायचे, बरोबर आहे. ही आकृती दिले याचं काय का तुम्हाला 4 मुद्द्यामध्ये तुम्हाला स्पष्टीकरण करून घ्यायचं होतं. ठीक आहे, स्क्रीनशॉट काढून घ्या आणि बघून घ्या. तर विद्यार्थी मित्रांनो अशा प्रकारे आज आपण काय केलंय का विज्ञान या भाग 1 ची आपण प्रश्नपत्रिका अनालिसिस करून घेतली, कशा प्रकारे प्रश्न असतील आणि बऱ्याच जे प्रश्न मी IMP दिले होते त्याचे बरेच प्रश्न याच्यामध्ये आले होते. तर विद्यार्थी मित्रांनो 19 तारखेचा पेपर लवकरच येणार आहे, पॅटचा पेपर येणार आहे, त्याचे पण IMP प्रश्न देणार आहे. आणि ऑलरेडी मी एक व्हिडिओ टाकून गेलाय, लक्षात घ्या, त्याच प्रकारचे व्हिडिओ येणार आहेत, त्याच प्रकारचे प्रश्न तुम्हाला येणार, तोही व्हिडिओ बघून घ्या आणि नवीन व्हिडिओमध्ये पूर्ण गायडन्स केला जाईल. तर विद्यार्थी मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एकदा लाईक करून द्या आणि कमेंट करा का मित्रांनो तुमचे पेपर आता कसे झाले ती आणि दिलेले IMP प्रश्न दिलेल्या प्रश्नपत्रिका तुमच्या कामी येत आहे का नाही मला एकदा कमेंट करा. ओके, चला भेटूया मित्रांनो आता पुढच्या व्हिडिओमध्ये. चांगला अभ्यास करा आणि काळजी घ्या, या प्रश्नपत्रिकेचा चांगला आधार घ्या, बरेचसे प्रश्न यातील तुम्हाला येऊ शकतात. ओके, चला पुढे भेटूया आता.